आमच्या लेखी मुख्यमंत्रीपदाचं महत्त्व व्यक्तीसाठी नाही, Shivsena प्रमुखांची इच्छा होती शिवसैनिक मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसावा अशी विधानं त्यांनी केली होती. शिवसेनेचा विश्वासघात केला असं म्हणत मुख्यमंत्रीपदासाठी दोन दशकांची युती तोडली होती. भाजपवर आणि AmitShah, devendra fadnavis यांच्यावर खोटी आश्वासनं देण्याचा आरोप सातत्यानं करणारे uddhav thackeray आता मात्र स्वतःच्याच शब्दांमध्ये अडकलेत आणि त्यांनी आपल्या मुलाच्या मुख्यमंत्रीपदाची स्वप्न कधीपासून पाहिली होती आणि त्यासाठी कशा राजकीय हालचाली केल्या होत्या ते स्वतःच्याच तोंडून कबूल केलेलं आहे. मी आदित्यला मुख्यमंत्रीपदासाठी तयार करेन आणि स्वतः दिल्लीत जाईन असं devendra fadnavis म्हणाले होते, असा दावा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी केलेला आहे. आणि अशा प्रकारे स्वतःच्याच पूर्वीच्या विधानांना खोटं पाडणारा हा कथित गौप्यस्फोट केला. गेल्या काही तासांपासून uddhav thackeray यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेली एक मुलाखत गाजतीये. त्यात uddhav thackeray म्हणालेत की माझा मुलगा आदित्यला मुख्यमंत्री म्हणून घडवेन आणि मग मी दिल्लीला जाईन असं devendra fadnavis म्हणाले होते. Amit शहांसमोर भाजप सेनेचा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री असेल हे ठरलं होतं. आता uddhav thackeray यांनी स्वतःच्या तोंडूनच आदित्यला मुख्यमंत्री करायची महत्वाकांक्षा त्यांच्या डोक्यात कधीपासून घोळत होती हे स्पष्ट केलंय. शिवाय अडीच अडीच वर्षांचा कार्यकाळ भाजपचा मुख्यमंत्री होणार होता हेही त्यांनी मान्य केलंय. आणि दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांनी पहिला मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार असं म्हणत devendra fadnavisanना विरोध केला होता आणि युती तोडली होती. आता उद्धव ठाकरेंच्या या मुलाखतीवर प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. भाजपचे नेते अतुल भातखळकर यांनी त्यांच्या दाव्याला खणखणीत असं प्रत्युत्तर दिलंय. uddhav thackeray हताश झालेत आणि ते सतत खोटंच बोलत आहेत हेच या मुलाखतीतून दिसतं असं प्रत्युत्तर भातखळकरांनी दिलंय. अडीच अडीच वर्षांचं मुख्यमंत्रीपद ठरलं होतं हेही ठाकरे या मुलाखतीत म्हणतात. निवडणूक भाजपबरोबर युतीत लढले, पण मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी युती तोडून ज्यांच्या विरोधात लढले त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीलाच हाताशी धरलं. आता आपल्या माणसांसमोर मला खोटं पाडलं असल्याचा दावा ठाकरे करत आहेत, पण प्रत्यक्षात दोन हजार एकोणीसच्या आधीपासून शिवसैनिक नव्हे तर आपला मुलगाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी त्यांच्या राजकीय हालचाली सुरू होत्या हे त्यांच्याच विधानांवरून स्पष्ट होत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.